Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. आगामी काळातील सण उत्सव शांततेत साजरे करा, उपविभागीय पोलीस अधिकारी डी जॉन बेन यांचे आवाहन. गणेश उत्सवासह येणारे सण सामाजिक सलोखा अबाधित राहील अशा पद्धतीने साजरे व्हावे. उपविभागीय पोलीस अधिकारी डी जॉन बेन हे शांतता समिती मुदखेडच्या तहसील कार्यालय सभागृहात आयोजित एका कार्यक्रमात बोलत होते. गावातील गल्ली रस्त्यांचा विचार करून मूर्ती असावी, गुलाल ऐवजी फुलांचा वापर व्हावा, राष्ट्रीय एकात्मता वृद्धिंगत होईल असे विविध देखावे तयार करण्यात येऊन कार्यक्रम साजरे करण्यात यावे असे सविस्तर मार्गदर्शक सूचना दिल्या व श्री गणेश उत्सव आनंदात साजरा करा अशी शुभेच्छा व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोलीस निरीक्षक वसंत सप्रे यांनी केले. तहसीलदार आनंद देऊळगावकर, मुख्याधिकारी शैलेश फडसे, नामदार तहसीलदार मारुती जगताप, एल एस शिंदे, उप कार्यकारी अभियंता, तालुका काँग्रेस अध्यक्ष प्रताप देशमुख, माजी नगरपालिका उपाध्यक्ष, माजी सैनिक मराठवाडा अध्यक्ष लक्ष्मण देवदे, मनोज कमटे, माजी नगराध्यक्ष प्रतिनिधी, माजी उपाध्यक्ष शंकर राठी, करीम खान साहब, मुजीब पठाण, गणेश मंडळ प्रमुख ऋषिकेश पाटील पारवेकर, गिरीश कोतावार, सचिन चंद्रे आदींनी विचार मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रल्हाद मस्के यांनी केले. शहर काँग्रेस अध्यक्ष व आपले शहर आपला उत्सवाचे प्रमुख कैलास गोडसे, पोलीस उपनिरीक्षक बी आर कांबळे यांनी विचार मांडले. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आपले अ, तालुक्याचे तहसीलदार साहेब, सीईओ साहेब, माझे सहकारी सप्रे साहेब आणि त्यांचे सहकारी, उपस्थित अ, सर्व मान्यवर, मी सगळ्यांची नावं घेत नाही, सरांचं मीटिंग आहे म्हणून काही करतायत, अ, आणि सर्व नवनियुक्त अ, पोलीस पाटील, अ, या सर्वांचं स्वागत. आता बराच उहापोह झालेला आहे या अ, संदर्भात आणि थोडी म, इथं मंडळांची पण कमी आहे वाटतं, मंडळ आलेली नाही तिथे बरेच. हा, तर अ, आमच्या एक दोन चार सूचना होत्या, त्या आम्ही आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचू आणि आपले जी सूचना सा- आपण केलेल्या आहेत अ, त्याचा थोडा मी क्लेरिफिकेशन देतो, म्हणजे आमच्याकडून काय करता येईल अ, त्या संदर्भात. अ, सैनिक संघटनेचं जे आपण सांगितलं अ, दादा, तर ते त्या नक्कीच आम्ही त्यांच्याकडून आपलं सहकार्य आम्ही घेऊ आणि आम्हाला पण अशी लोक हवेत. तर आणि सर्वात महत्वाचा मुद्दा माझं असं आव्हान राहील, व्यापारी मंडळ सारखं सांगताय की ऑनलाईन बद्दल थोडं हे करा, त्यांचा पण व्यापार आहे, ऑनलाईनचं खूप आता प्रस्थ वाढलेलं आहे, पण त्यामुळे आपले जे छोटे व्यापारी आहेत त्यांच्यावर काय परिणाम होतो तो पण आपण विचार करावा आणि त्याचं सहकार्य करावं, म्हणजे त्यांना पट्टी देता येईल. बरोबर आहे. तर नक्कीच आपण सर्वांनी सर्व सहकार्य कराल. नंतर एम एस सी बीच्या ज्या तारा खाली आहेत त्या आम्ही एम एस सी बीचे अधिकारी आहेत त्यांच्याबरोबर आम्ही एक राऊंड मारू आणि पाहू की त्या वरती घेता येतील आणि काय करता येतील. कारण आता एक तीन चार मिरवणुका माझ्या वेळेस झालेल्या आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या, नंतर साठे जयंतीच्या आणि आपली भव्य दिव्य रामनवमीची पण मिरवणूक झाली. त्याच्यात म्हणजे मला इथला अनुभव आलेला आहे, इथल्या याच्या गल्ल्या खूप लहान आहेत, त्यामुळं त्याचा जो घेरा आहे तो ह्यांनी जो सांगितला सप्रे साहेबांनी, आपण जे ते ट्रॅक्टर किंवा हे करतोय ते त्याचं किती कमी असावं ते थोडं आपण दक्षता घ्यावी आणि त्याची उंची पण त्याबद्दल आमची आपल्या सर्वांना सूचना राहील. आपण एक आमचे प्रतिनिधी आणि आपण एक सहकारी आहात म्हणून आम्हाला अपेक्षा आहे आपल्याकडून की आपल्याकडे जे मंडळी मंडळ आहेत त्यांना आपण सूचना कराल. आम्ही सूचना सांगितल्या तर थोडं त्यांना वाईट वाटू शकतं, तर आमची अशी आपल्या सर्वांना एक विनंती आणि आव्हान राहील की आपण त्या मंडळांना, आपल्या जवळचे जे मंडळ आहेत त्यांना आपण सर्वांना आव्हान करा असं त्यावेळेसचे. आणि आमदुऱ्याचा विसर्जनाचा एक विषय विषय होता तो तो पण आपण पाहू. आम्ही सीईओ साहेबांशी बसून आणि तहसीलदार साहेबांशी बसून बघतो. तो मागचा जो गणेश मंडळाचा एक विषय आहे ह्या याचा जो चिखल वगैरे झालेला आहे त्या त्या संदर्भात, हा पोलीस स्टेशनच्या मागचा, त्याबद्दल पण आम्ही नक्कीच हे करू. सप्रे साहेब आपण थोडं पाहूया ते काय करता येईल. सीईओ साहेबांनी आम्ही बघू. नवीन जी शांतता कमिटीची मीटिंग म्हणजे ही जी स्थापना करायची, जुने लोक जे इनॅक्टिव्ह आहेत त्या संदर्भात पण आपण नक्कीच आम्ही विचार करू त्याचा.
होते काय साहेब, ते म्हणण्याचं कारण जे येत नाहीत मिटिंगला त्यांना फोन,
काय साहेब, एका मिटिंगला आम्ही
हो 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 हो
पण जे इच्छुक आहेत तिथे त्यांना फोन जाईना, पण जे येत नाहीत मिटिंगला त्यांना फोन जाईना.
दोघच होत्या. शांतता कमिटीचे पंधरा पत्रकार होते, सतरा पोरं
नाही नाही नक्कीच ते
ते असं काय
दोनशे मी दोघच गेलते.
आम्ही परत रिफॉर्म करू ती कमिटी.
बरेच असे.
त्या संदर्भात आम्ही खरंच येस येस नक्की.
नवीन जोशवाले पोरं घ्या.
आता मानाच्या गणपतीच्या अध्यक्षांनी सांगितलं आम्हाला डीजे बद्दल थोडं हे करतात म्हणून, म्हणजे सरांनी ऍडिशनल सरां ऍडिशनल साहेबांनी थोडं दुर्लक्ष केलंय, पण पण माझी अशी विनंती राहील की आमच्या सहनशक्तीचा अंत बघू नका. काय तर हे जे होतंय ते म्हणजे आणि कोण आपण आम्ही आता वयस्कर आहे, पण तो तरुणांना पण त्रास होतोय आणि लहान लेकरांना पण त्रास होतोय.
मागच्या वेळेस साठ ते सत्तर टक्के मंडळाचे
तर त्यामुळे असं जर का आपण बघा बघायला गेलो, आम्ही जर का मीटर घेऊन फिरलं तर मला नाही वाटत एक पण तुमचं मंडळ त्याला लायक राहील म्हणून असं त्या ह्याला. पण ते आम्ही दुर्लक्ष करतोय, त्याचा अर्थ असा नाही की त्याचा आपण हे करावं, जे त्याच्यावरती तुम्ही हे करू नका. आमची अशी इच्छा नाही की आपल्या तरुण पिढीवर काय गुन्हे दाखल व्हावेत आणि ते कुठं अडकावेत, अशी आमची खरंच मनापासून इच्छा नाही. देश आपला पुढे त्यांच्यावरच त्यांच्यावरच सगळं भवितव्य आहे आपलं, त्याकरता आम्ही नक्की प्रयत्न करू. पण आपण पण आम्हाला सहकार्य करावं की जे लिमिट आहे ते थोडं आपण दोन बॉक्स दोन स्पीकरचं जे हा
दोन जे सांस्कृतिक कार्यक्रम त्याला दोन बॉक्स असतात. गेल्या वर्षी
तर ते आपण पाळावं. आणि विशेष करून आमचं असं म्हणणं आहे की जे आता हे ह्या दोन तीन मिरवणुकाचं जे बघितलं आम्ही, तर त्याच्यात ते लाईट्सचं वगैरे खूप चालतंय बघा. तर लाईट्सचं थोडं तुम्ही जर का ते टाळले, ते विसर्जनाच्या वेळेसचे ते हे होतात आणि त्याचे बरंच हे झालेलं आहे, हा दुष्परिणाम झालेले आहेत.
जयंती मंडळ असतात.
तसं नसलं तर खूपच चांगलं आहे, पण तसं टाळावं. आणि हो हो आणि गुलालाचा एकदम नाही वापर केला तर खूप असं आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आभार पण आहे.
निर्णय घेतला.
नंतर एक त्या आपला जो मुख्य जो हे आहे पॅसेज आहे तिथे जे मशीद वगैरे आहे तर तिथे आपण थोडी दक्षता घ्यावी. आपण जे लोक आहात म्हणजे जे महत्वाचे लोक आहात ती आपण यावी. तरुण मंडळी असते, उत्साह असतो, तर त्यावेळेस आपण आम्हाला सहकार्य करावं. आपली जी कमिटी आहे त्यांनी आम्हाला अशी अपेक्षित आहे की त्यावेळेस तिथं मुद्दाम मग ते कागदाचे ते हे उडवले जातात आणि त्यावेळेस ते थोडं
मिरवणूक कोणती पण राहो, सदस्य जे आहेत महत्वाचे ते पंधरा ते वीस मस्जिदच्या समोर आपले स्वतः थांबतात.
हो बरोबर हो हो हा नाही आता जो आम्हाला आता जो हे चार पाच दोन चार मिरवणुकीत अनुभव आला त्याच्यावरून मी सांगायला आलोय, तर त्यावेळेस थोडे आम्हाला खूपच हा तर ते असं हे झाले ते उगाच आम्ही त्या लोकांना म्हणजे त्या त्या समाजाच्या लोकांना पण आम्ही आवडतोय, पण आपण पण आपलं जरा भावनेवर नियंत्रण ठेवलेलं चांगलं आहे.
रवाना गेले आपण.
आणि तेच ते पेपर चिप्स वगैरे मागच्या वेळेस खूप उडल्या तिथे, तर थोडं त्याच्याबद्दल हा नाही नाही त्याबद्दल थोडी दक्षता घ्यावी.
तुम्ही यायला आणि आम्ही गैरहजर आलो एकच झालं ते काम होत आम्हाला बाहेर गावी.
आता सगळ्यांनी आमचं आव्हान राहील की गणेश मंडळ जी आहेत त्यांनी ऑनलाईन अर्ज भरून घ्यावेत आणि सहसा असं म्हणजे रहदारीस अडथळा होईल असं कुठं मंडप आम्हाला अपेक्षित नाहीये. त्याचा म्हणजे उगाच काय तर धक्का लागला कुठल्या गाडीचा, काय एक बांबू तुटला पडला त्याच्यावरून काय ते वाद होऊ शकतो, ते कृपया त्याबद्दल दक्षता घ्यावी. व्यसनमुक्तीचे कार्यक्रम जर का आयोजित केले किंवा ते त्याचं जर का त्याबद्दल पुढाकार घेतला तर खूप स्तुत्य आहे. अ, या सगळ्या आमच्या सूचना आहेत. अ, आपण सर्व सन्माननीय सदस्य अ, आ- आणि उपस्थित सगळे अ, पोलीस पाटील आणि पत्रकार बंधू, आपल्या सर्वांच्या सहकार्याने हे येणारे आगामी सण गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद हे शांततेने पार पडतील अशी अ, असा मला विश्वास आहे. आपल्या सर्वांना गणेशोत्सव आणि ईद ए मिलादच्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.